या ठिकाणी आता सुंदर अशी गाडी पळाली. जान्हवी मच्छिंद्र खता यांच्याकडून या ठिकाणी आता सुंदर अशी गाडी पळाली. विशाल ड्रायव्हर शिवनी विशाल ड्रायव्हर तोंडलेकरांना पाचशे रुपयाचा ऑनलाईन इनाम आहे आणि समालोचनकर्त्यांना दोनशे आहेत. मनपूर्वक अभिनंदन, आभार. सुंदर अशी गाडी पळाली. बादलची गाडी, बादल आणि उमऱ्याची गाडी सुंदर पळाली. विशाल ड्रायव्हर आपल्याला ऑनलाईन पाचशे, समालोचनकर्त्यांना दोनशे. मनपूर्वक धन्यवाद. सव्वीस सुटण्यासाठी सज्ज.
सुटला सुटला सव्वीस सुटला आणि सव्वीस मध्ये एकूण पाच गाड्या पाहतात. पाच गाड्यांच्या मध्ये लढत चालू आहे. इकडं तीन नंबरवरती हनुमानवाडीकर आहे, चार नंबरवरती दहेगावकर आहे, तिकडं पाच नंबरवरती ब्लॅक पळतंय रावेचं आणि तिकडं सहा नंबरवरती पळती गाडी किनेकरांच्या रायबाची गाडी. अतिशय सुंदर आणि छोट्याचं निर्वाद वर्चस्व.
घ्या सत्तावीस लावून घ्या. हे मधनं पाणार.
गाडी क्रमांक सव्वीसचा निकाल आहे. तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी साखरघाट निवासनी प्रसन्न किनई क्लब इलेव्हन सातारा किनई या गाडीचा एक नंबरला विजय गाडी मालकाचं, त्यावरती बसलेल्या छोट्या ड्रायव्हर माळेगावकरांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. स्वर्गीय किशोर अनंता पाटील भोवनोली मुंबई यांचा उजवीला पळाला पोलीस आणि डावीला पळाला किनीकरांचा रायबा. सुंदर गाडी पळवली. छोट्यानं गाडी सेमीला पात्र. घ्या सत्तावीस लावून घ्या. एक वरती आहे गावदेव प्रसन्न कैलासाची वामन नामदेव काकडे कुमारी वेदिका मनोहर शेठ पाटील आदई पनवेल पैलवान दादा डोपे फोंड शिरास. दोन वरती आहे गावदेव प्रसन्न आई मुंजबा देवी प्रसन्न पैल कैलासवासी हरिशेठ म्हात्रे कैलासवासी कृष्णा पांडेकर मल्हार.